स्मार्ट अहमदनगर आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून दरमहा पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते आता लाभार्थी महिलांच्याकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला यापैकी या, या चारपैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाण पत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे सदर योजनेत पाच एकर शेतीची अट होती ती वगळण्यात आली आहे सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष असा होता त्याऐवजी एकवीस ते पासष्ट वयोगट करण्यात येत आहे परराज्यामध्ये जन्म झालेल्या महिला महिलांनी बॉर्डर हा प्रश्न आहे आपल्या महाराष्ट्राच्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीच जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र हा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल तसंच अडीच लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध दा नसेल तर ज्या कुटुंबांकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड उपलब्ध उपलब्ध असेल त्यांना सूट देण्यात येत आहे सदर योजनेत कुटुंबातील एक पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे धन्यवाद સ્માર્ટ અહમદનગર ન્યૂઝ